राज्यातील काही भागात उष्णतेची लाट तर काही भागात ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस पडत आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे, तर काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील दिला आहे. हवामान विभागाने आज म्हणजेच 15 मेला आणि उद्या कोकणातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे, तर काही भागात वादळी पावसाचा अंदाज देखील व्यक्त केला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच उद्या नगर आणि नाशिक जिल्ह्यातही वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे तसेच नगर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातही वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.